नमस्कार शेतकरी मित्रांनो, तब्बल आपण माझ्या मते एक महिना दीड महिना तरी झाला असेल आपण व्हिडिओ नव्हते बनवले. व्हिडिओ बन न बनवण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, जे काही सेटिंग काळामध्ये आपल्याला जेवढं काही आवश्यक होतं त्याचे आपण त्यावर त्या सिरीजचे जवळजवळ सगळेच व्हिडिओ आपण बनवले होते मित्रांनो. त्यामुळे त्यानंतर काय ॲडिशनल वेगळे व्हिडिओ बनवण्याची काय सध्या तर त्यावेळेस तर काय गरज भासली नव्हती, त्यामुळे आपण मध्ये काही व्हिडिओ बनवले नव्हते. आणि आता आजचा व्हिडिओ हा पण काही इतक्या लवकर आपण बनवणार नव्हतो. साधारणतः आपण हा व्हिडिओ अजून एक आठ ते दहा दिवसानंतरच काढणार होतो. पण यूट्यूबला कमेंट आली का नुसते औषधच काय सांगता तर तुमचे बाग पण दाखवा कशी आहे कशी नाही. साहजिक आहे त्यांचा जो काही प्रश्न आहे हा पण योग्यच आहे, कारण आम्ही यूट्यूबवर व्हिडिओ काढून टाकायचे, हे फवारा ते फवारा, यांनी कळी निघल त्यांनी कळी निघल, यांनी सेटिंग होईल त्यांनी सेटिंग होईल, पण आमच्या बागा कशा आहे काय याचं काय आहे का नाही, का नुसतं तुम्ही दुसऱ्याला सांगताय आणि तुमच्या बागा मोकळ्या असायच्या आणि तुम्ही दुसऱ्याला मार्गदर्शन करायचे आणि दुसऱ्याला नुसतं निव्वळ खर्चात पाडायचं काम करायचे. त्यामुळे त्यांचाही प्रश्न योग्यच होता का तुमची ही बाग दाखवा तुम्ही, सेटिंग वगैरे कशी आहे तुमच्या प्लॉटला काय. तर आपण त्यानुसार आजचा जो काय हा मी व्हिडिओ बनवत आहे आणि आपण आता तुम्हाला प्लॉटही दाखवतो. आपल्या प्लॉटमध्ये सेटिंग कशा प्रकारे झालेली आहे. भरपूर प्रमाणात वातावरणही खराब होतं, थंडीची तीव्रता जास्त असल्यामुळे सेटिंगला जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के लोकांना त्रास हा झालेला आहे आणि त्यात काही सक्सेस झाले तर काही फेलही गेलेले आहेत. त्यामुळे आपण आणि सक्सेस होण्याचं प्रमाण होणाऱ्याचं प्रमाण खूपच कमी आहे आणि यावर्षी जे आहे बहार फेल जाण्याचं प्रमाण हे यावर्षी जास्त राहिलेलं आहे, कारण थंडीची जी काही तीव्रता आहे ही अधिक प्रमाणात राहिली होती. त्यामुळे सेटिंगला झाडांनी खूप त्रास दिला. झाडं पिवळे पडायची, आठ दहा दिवस उजरायची, पुन्हा झाडं पिवळी पडायची, म्हणजे थंडी वाढली का झाडं ट्रेसमध्ये जायची आणि जे काही कळी वगैरे निघाली ती ड्रॉपिंग होऊन जायची, काही चिटकायची काही ड्रॉपिंग व्हायची. त्यात थ्रिप्सचाही खूप वैताग, त्यात ब्लिक ब्लॅक थ्रिप्स हा यांनीही खूप यावर्षी अधिकाधिक प्रमाणात जे आहे शेतकऱ्यांना त्रास दिलेला आहे. तर मित्रांनो, इतर इथं वेळ वाया न घालता मी तुम्हाला प्लॉट दाखवतो. तर जे काही आपले अगोदरचे जे काही शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघितले असतील त्यांना तर माहिती आहे का माझी व्हिडिओ बनवण्याची जागा जी आहे ती हीच आहे, हीच आपलं सोलर आहे. या सोलरच्या खाली जे आहे का मी व्हिडिओ बनवत असतो आणि इकडे जे काय आपली बाग आहे मित्रांनो, इकडं आहे काही बाग आणि ह्या साईडला पण बाग आहे मित्रांनो. तर मी चला तुम्हाला मी दाखवतो का आपली सेटिंग कशा पद्धतीने झालेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने जे काय आपल्या इथे झाडं आहेत तर बघू शकता मित्रांनो, जी काही सेटिंग आहे ही अशा पद्धतीने झालेली आहे. तर हे पहिलंच झाड आहे मी दाखवतो हे, यानंतर तुम्हाला अजूनही पुढं झाडं दाखवतो.
मित्रांनो एकसारखी तर काय सेटिंग नाही आहे, सगळ्याच झाडावर फुल लोड आहे अशातला काय भाग नाही आहे. काही झाडावर आहे योग्य सेटिंग, तर काही झाडावर कमी पण आहे. तरी साधारणतः बऱ्यापैकी जेवढं आपल्याला अपेक्षित आहे तेवढं तरी आपलं बऱ्यापैकी झालेलं आहे. साधारणतः एक तीन प्लॉट चांगल्यापैकी सेटिंग झालेले आहेत आपले, तीन ते चार प्लॉट. अजून एक प्लॉट तरीही मागं राहिलेला आहे, कारण त्याच्यावरही सेटिंग आहे, पण म्हणावं तेवढी अपेक्षित सेटिंग काही नाही आहे. हे झाड मित्रांनो पलीकडून जाऊन दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, तब्बल शंभर दिवसानंतर आपला प्लॉट हा सेटिंग झाला आहे. शंभर दिवसाच्या नंतर सेटिंग झाला आहे मित्रांनो. तरी पण बऱ्यापैकी सेटिंग जी आहे आपल्याला ही मेन काडीलाच भेटलेली आहे. मेन काडीवरच आपली सेटिंग ही सत्तर टक्के सेटिंग ही मेन काडीवरच आपली लागलेली आहे. झाडाचा व्यास मित्रांनो हा खूप मोठा आहे आणि तसं कळी अजून बऱ्यापैकी आहे मागून, त्यामुळे आणि वातावरणही बऱ्यापैकी चांगलं झालेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीत जे आहे. अजून फळाची साईज जी आहे ही खूप बारीक असल्यामुळे ती संख्या एवढी जाणवत नाही, पण ज्यावेळेस फळांची साईज होईल त्या टायमाला नक्कीच ही जी संख्या आपल्याला जी आहे ही भरभरून दिसेल मित्रांनो. तर बघू शकता अशा पद्धतीने जो आहे आपला प्लॉट सेटिंग जो आहे हा झालेला आहे मित्रांनो. साधारणतः काही झाडावर सध्या पण साठ सत्तर फळं आहेत, तर काही झाडावर एकशे वीस एकशे तीस आहेत, काही वर शंभर पण आहेत, काही वर नव्वद आहेत, काही वर ऐंशी ऐंशी पण आहेत. असे व्हेरिएशन आहे. पण बऱ्यापैकी जे आहे प्लॉटला जे लोड आहे हा झालेला आहे मित्रांनो. वेगवेगळ्या ठिकाणची जे आहे सेटिंग तुम्हाला दाखवत आहे, कारण एकच लाईनची नाही दाखवत, प्रत्येक लाईन जी आहे ती दाखवतो मित्रांनो. फळाची साईज ही खूप बारीक असल्यामुळे आणि झाडाचा व्यास मोठा असल्यामुळं जी क्वांटिटी आहे ती आपल्याला झाडावर जाणवत नाही, पण बऱ्यापैकी जे आहे आपलं सेटिंग अपेक्षित सेटिंग जी आहे मित्रांनो ती आपली झालेली आहे. काही प्लॉट आहे अजून मागं, पण ती नक्कीच होतील, कारण हे सेटिंग झालं म्हणजे ती सेटिंग होणारच आहे मित्रांनो. आणि माशी अजून खूप फिरती आहे आणि माशीची संख्या चांगली आहे आणि कळीची कळी पण बऱ्यापैकी झाडावर अजून पण सेटिंग होण्यासाठी जे आहे मित्रांनो आपल्याकडे आहे अजून.
तसं आता तर ह्या प्लॉटमध्ये तर काही एवढी अपेक्षा नाही. जवळजवळ ह्या प्लॉटचं जे आहे काम बऱ्यापैकी झालेलं आहे, पण जे काही आपला अजून एक प्लॉट जे आहे मागं राहिलेला त्याच्यात अजून म्हणावाशी सेटिंग नाही. त्याच्यामध्ये साधारणतः एक पन्नासपर्यंत फळं गेले आहेत, पण अजून एक वीस तीस तरी फळं त्याच्यावर सेटिंग जे आहे मित्रांनो हे आपल्याला अजून अपेक्षित आहे आणि होईल, कारण आता वातावरणही बऱ्यापैकी चांगलं झालेलं आहे. टेम्परेचरचं प्रमाण बऱ्यापैकी वाढलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो वरती पण खूप सेटिंग आहे, पण आता कॅमेऱ्यामध्ये ते कॅप्चर होत आहे का नाही ते नाही सांगता येणार. पण ही जी फांदी आहे ही पूर्ण सेटिंग लोड आहे आणि वरच्या जो एरिया आहे त्याच्यात सेटिंगचं प्रमाण ह्या वर्षी जास्त राहिलेलं आहे. आणि जो खालचा पोर्शन असतो झाडाचा, जो ही साईड आपण म्हणतो, ही साईड जी आहे ही सेटिंगला ह्या वर्षी कमी राहिलेली आहे मित्रांनो. आणि वर वर जे आहे हे सेटिंगचं प्रमाण वाढलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने जे आहे मेन काडीवर मित्रांनो सेटिंग आहे, खूप जाड जाड फांद्यांना सेटिंग झालेलं आहे. एकशे वीस दिवसानंतर शंभर सॉरी शंभर दिवसानंतरही सेटिंग जे आहे हे आपल्याला मोठ्या काडीवरच जे आहे हे भेटलेलं आहे. बघू शकता तुम्ही या फळाची काडी कशी आहे, ह्या दोन फळांची ही काडी किती जाड आहे. त्यासोबतच तुम्ही याची काडी बघू शकता किती जाड आहे. वरही बघू शकता टोटल ही मोठ्याच फांदीवर आपलं सेटिंग जे आहे हे लागलेलं आहे. याचंही बघू शकता बऱ्यापैकी ही जी काडी आहे ही मोठी आहे, याची काडी मोठीच आहे. तर अशा पद्धतीने जे आहे मित्रांनो थोडंसं लेट झालं सेटिंग, पण बऱ्यापैकी सेटिंग झालेलं आहे. आणि सेटिंग आता असले जास्त असल्यामुळे बाहेरून एवढं सेटिंग हे जाणवत नाही मित्रांनो. पाल्यामध्ये जे आहे हे सेटिंग लपलेलं आहे. ज्यावेळेस काटा छाटणी वगैरे होईल त्या टायमाला नक्कीच आपल्याला सगळेच फळं जे आहेत उघडे दिसतील आणि त्या टायमाला व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी कॅप्चरही केले जातील. सेटिंगचं जे प्रमाण आहे हे आत जास्त असल्यामुळे बाहेरून ते जाणवत नाही मित्रांनो. हे बघू शकता मोठमोठ्या काड्यांना आणि लंबा स्ट्रोकमध्ये सेटिंग झालेला आहे. म्हणजे इतके दिवस होऊनही स्ट्रोक आपला बऱ्यापैकी चांगला निघालेला आहे. कारण मित्रांनो आपण स्टॉप काहीच केलं नव्हतं, वातावरण खराबही होतं आणि ड्रॉपिंग होत होती, तरी आपण तो शेड्यूल आपण रेग्युलर चालू ठेवला, जे शेड्यूल आपण स्टॉप नाही ठेवला, त्यामुळे जे आहे आपल्याला सेटिंग व्यवस्थित भेटलेली आहे. तर बघू शकता आपले हे सोलर वगैरे आहे इथे आणि इथून जे आहे हे बघा सेटिंग जे आहे ही आतच तुम्हाला जास्त दिसेल मित्रांनो. बघू शकता आतल्याच एरियामध्ये सेटिंग आहे. खूप उशिरा सेटिंग होऊनही सेटिंग आपल्याला आतच जास्त भेटलेली आहे, त्यामुळे साईजला वगैरे जे आहे आपल्याला भविष्यात एवढी अडचण येणार नाही. साईजपैकी साईज वगैरे जे आहे आपली बऱ्यापैकी होण्याचे चान्सेस आहेत, कारण जे काय आपण म्हणतो मोठ्या काडीवर फळ असेल तर साईज जास्त होते, तर त्या त्याच पद्धतीने आपल्याकडे मोठ्या साईजवरच फळांची संख्या जी आहे ही जास्त सापडलेली आहे आपल्याला. तर फळे जे आहेत हे आतमध्ये लपलेलं असल्यामुळे मित्रांनो ते बाहेरून तर जाणवत नाहीत, पण आतमध्ये बऱ्यापैकी संख्या आहे त्यांची. बघू शकता सेटिंग आहे आणि कळी पण आहे मागून. आता थोडंसं आतमध्ये जाऊन हे तुम्हाला दाखवतो, जेणेकरून अजून अंदाज येईल तुम्हाला. जे शेतकरी आहेत ज्यांनी तो प्रश्न विचारला होता, साहजिकच आहे, त्यांनी तो योग्य प्रश्न विचारला होता, त्यामुळे मला ही व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळालं. चला बा टाकूया एखादा व्हिडिओ बनवून परत. यानंतर जे आहे मित्रांनो आपण फुगवणीसाठी शेड्यूल जे आहे त्याच्यावर काही व्हिडिओ टाकणार आहोत. कारण मित्रांनो आपल्याला यूट्यूबवर प्रसिद्धी मिळणे किंवा खूप सारे सबस्क्रायबर येणे, त्यातून इन्कम करणे हा हे आपल्या मागचा काही मित्रांनो हेतू नव्हता. त्यामुळे मधले जे सिरियलमध्ये आपण जे व्हिडिओ बंद ठेवले तेच कारण होते मित्रांनो त्याच्या मागचे. कारण मित्रांनो व्हिडिओ बंद ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकण्याचं बंद केलं होतं त्या टायमाला माझ्याकडे साधारण एक तीनशे साडेतीनशे सबस्क्रायबर होते. पण ज्यावेळेस व्हिडिओ काढायचे बंद केल्याच्या नंतर हे जवळजवळ माझे सबस्क्रायबर हे आठशे साडेआठशेच्या आसपास मला वाटतं नाही गेलेले आहेत. ते मी चेक नाही केले, मागच्या आठवड्यात बघितलं त्यावेळेस काहीतरी आठशे आणि त्याच्यावर काहीतरी झालं ते. तरी म्हणजे मित्रांनो आणि आपल्याला ते जर प्रसिद्धी वगैरे जर मिळवायची असते, सबस्क्रायबर वाढायचे असते आणि पैसे कमवायचे असते, त्या वातावरणात ही डेली व्हिडिओ टाकण्याचा आपण जे आहे प्रयत्न केला असता आणि त्यातून अजून आपलं जे काय सबस्क्रायबर जे आहेत ते वाढले असते. पण आपल्याला त्या फांद्यात पडायचं नव्हतं, कारण मित्रांनो तेवढा वेळही आपल्याकडे नसतो डेली व्हिडिओ काढणं वगैरे, बाकीचे कामं असतात शेतीमधले. तर बघू शकता मोठ्या झाडावर चांगल्यापैकी सेटिंग झालेलं आहे. आता फळाचे नाही एवढं, पण ज्यावेळेस ह्या फळांची साईज जी आहे ही वाढेल त्या टायमाला नक्कीच ही संख्या जी आहे ही खूप प्रमाणात आपल्या झाडावर जी आहे ही दिसणार आहे मित्रांनो. तर ज्या काही शेतकऱ्यांचा प्रश्न होता त्यांनाही आपल्याला हा व्हिडिओ पुन्हा दिसेलच, तर त्यांनी हा व्हिडिओ बघावा आणि त्यांच्याही लक्षात येईल की हा यांची सेटिंग वगैरे आहे चांगल्यापैकी. बघू शकता खूप उंचीवर सुद्धा आणि इतक्या उंचीवर फळं लागू नये मित्रांनो, हे झाड काढल्यास लागलेलं आहे, त्यामुळे साईज वगैरे जी आहे आपल्याला ही बऱ्यापैकी भेटून जाणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने जे आहे आपली बाग वगैरे व्यवस्थित सेट झालेली आहे. व्हेरिएशन आहे बऱ्यापैकी, पण सीझन तर आपला फेल नाही गेलेला. आता इथून पुढे काय आकस्मिक संकट जर आले तर त्यावर काय आपण बोलू शकत नाही, पण आत्तापर्यंत तर आपण रेसमध्ये आहोत मित्रांनो, सीझनमध्ये आपण टिकून आहोत. आपलं सीझन जे आहे सक्सेस चाललं आहे. हा चेंजेस वगैरे बरेचसे करावं लागले, पण जे काही फवारण्या आपण ज्या शेड्यूलमध्ये सांगितल्या होत्या त्या फवारण्या आपल्या रेग्युलर ज्या आहेत मित्रांनो चालू होत्या. काही खतात जे आहे अदलबदल आपल्याला आलटून पालटून ते थोडेसे वेगळे घ्यावं लागले. काही वेळेस आपल्याला नायट्रोजनयुक्तही खतं जास्त घ्यावं लागले आणि पाणीही भरपूर प्रमाणात वाढावं लागलं आणि मोकळं पाणी देण्याचं प्रमाणही जास्त राहिले मित्रांनो ह्या वर्षी सेटिंग काळामध्ये. तर बऱ्यापैकी मोकळं पाणी देऊन आणि शेड्यूल व्यवस्थित फॉलो करून जे आहे आपली सेटिंग ही झालेली आहे मित्रांनो. तर यानंतर आपण व्हिडिओ बनवण्यासाठी चालूच करणार आहोत पुढे. अजून अजून काय एवढं लगेच काही गरज नाही बनवण्याची, पण आपल्याला फुगवणीसाठी काय कसा शेड्यूल फॉलो केला पाहिजे, काय वापरलं पाहिजे की जेणेकरून आपल्या फळांना साईज वगैरे जे आहे ही चांगली भेटेल, तर त्यावर आपण भविष्यामध्ये जे आहे ते व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो जे कोणी चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईकही करा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघतात तेही कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि तुमच्या बागेची काय सिच्युएशन आहे हे पण मित्रांनो कळवा. तर मित्रांनो थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद.